नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज मी आणि माझी जाव घाटकोपर स्टेशनला जाणार आहोत. थोडंसं कामही आहे आणि नंतर आम्ही शॉपिंग करणार आहोत. तर भेटूया थोड्या वेळाने. तर मंडळी, आम्ही आलो आहोत घाटकोपर स्टेशनला. आता बघूया इथे काय काय मिळते. आम्हाला लहान पर्स घ्यायची आहे, तर बघूया इथे आवडीची पर्स मिळते का.
स्लिंग में येणार आहे.
इथे वेगवेगळ्या व्हरायटीच्या पर्स आहेत. पर्स घेऊन झाली आहे. आता आम्ही आलो आहोत सँडल घ्यायला. इथे सँडल्सच्या खूप छान छान डिझाईन्स आहेत. चार पाच प्रकारचे सँडल ट्राय केल्यावर मला त्यातले दोन सँडल आवडले आहेत, ते हे मी घेतले आहेत. आता आम्ही आलो आहोत ड्रेसच्या दुकानात. माझ्या जावेला ड्रेस घ्यायचे होते. खूप छान छान डिझाईन्स आहेत इथे सुद्धा. दुकानदाराने आम्हाला भरपूर डिझाईन्स दाखवल्या. कॉटनमध्ये हेवी डिझाईन, सिम्पल ड्रेस असे खूप सारे व्हरायटीज त्यांच्याकडे होते.
इसमें है क्या कलर?
आणि फायनली भरपूर सारे ड्रेस बघितल्यावर माझ्या जावेला एक ड्रेस आवडला, तो तिने सिलेक्ट केला आणि मी मला एक व्हाईट कलरचा कुर्ता घेतला आहे. खूपच छान कुर्ता मिळाला मलासुद्धा. दुकानात इतक्या डिझाईन्स होत्या की आम्हाला सिलेक्ट करेपर्यंतच खूप वेळ गेला. आम्हाला जे दोन कुर्ते आवडले ते घेऊन आम्ही निघालो, कारण आम्हाला उशीरसुद्धा खूप झालेला. तर मी आता घरी आली आहे आणि मला स्टेशनवरून एक सुंदर पर्स मिळाली आहे, एक व्हाईट कलरचा कुर्ता आणि त्या कुर्त्यावर मी मल्टी कलरचा दुपट्टा घेतला आहे, जो खूपच सुंदर आहे. हा पहा, हा आहे दुपट्टा आणि त्यात खूप सारे असे रंग आहेत आणि खूप छान डिझाईन आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.